अश्विनीताई बाबा हांडे यांचा संडे हो या मंडे काम करताय बाबा हांडे. आहेत, लाडके भाऊ आहेत, सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि लाडकी बहीण उभी पण आहे. या विभागामधले प्रश्न जे आहेत, या विभागामध्ये मूलभूत सोयी सुविधा, रस्ते, पाणी, दिवाबत्ती, या ठिकाणी क्लस्टर डेव्हलपमेंट, बापू बर्वे नगर कॉलनीला वाढीव क्षेत्रफळ, वाढीव FSI हे देण्याचं काम पाहिजे ना. हक्काचं घर तुम्हाला, पक्का घर पाहिजे, हक्काचं, मालकी हक्काचं मोठं घर ना. कोण देणार? गृहनिर्माण विभाग देणार, हाऊसिंग डिपार्टमेंट देणार, नगर विकास डिपार्टमेंट देणार. दोन्ही डिपार्टमेंट तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहेत. त्यामुळे तुम्हाला या विभागाचा कायापालट करण्याचं काम या ठिकाणी महायुती सरकार करेल, हा विश्वास आपल्याला द्यायला मी आलेलो आहे. आणि लाडकी बहीण योजना जी सुरू झालेली आहे, कोणी माईकाला आला तरी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही.
नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर वॉर्ड क्रमांक 128मध्ये. आज आपल्यासोबत दीपक हांडेजी आहेत. त्याचप्रमाणे अश्विनीताई हांडे या या अधिकृत उमेदवार आहेत महायुतीच्या. आपण काय सांगाल?
आज खऱ्या अर्थानं एक आमच्यासाठी मोठा दिवस आहे की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आज आमच्या घाटकोपर भटवाडीमध्ये अश्विनी दीपक हांडे यांच्या प्रचार कार्यालयाला भेट देणार आहेत. खरं तर साहेबांची भेट म्हटलं तर एक आपल्या तमाम शिवसैनिकांना एक चांगल्या प्रकारची ऊर्जा मिळत असते आणि ह्या ऊर्जेच्या माध्यमातून आता शिल्लक राहिलेले 2 ते 4 दिवस नक्कीच ती ऊर्जा आपल्या ह्या प्रचाराच्या दरम्यान आणि निवडणुकीदरम्यान नक्कीच आपल्या शिवसेना पक्षाला चांगल्या प्रकारची मदत करेल. आज आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपले मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांचा जो प्रचाराचा धडाका आहे किंवा त्यांची जी पळापळ बघितली तर प्रत्येक उमेदवाराला जाऊन, प्रत्येक उमेदवाराच्या कार्यालयाला जाऊन भेट द्यायची, तेथील अडीअडचणी असतील त्या समजून घ्यायच्या, जर मोठी कामं असतील तर ती कशी पूर्ण करण्यात येतील ही आपल्या मतदार लोकांना, आपल्या नागरिकांना सांगण्याचं काम एकनाथजी शिंदे साहेब करत असतात. आणि त्यामुळे खरोखर एक एकनाथजी शिंदे साहेबांवर प्रेम करणारे आता इतके मतदार झालेले आहेत की खूप अशी की कुणाचंही काय असेल तर लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ म्हणून त्यांची ओळख झालेली आहे. त्यामुळे एक वेगवेगळं असं साहेबांचं नाव प्रत्येक क्षेत्रात आता मोठं होत चाललेलं आहे आणि आज आपल्या ते भटवाडी नगरीमध्ये ह्या प्रचारादरम्यान येणार आहेत. त्यामुळे एक नक्कीच आपल्या पक्षाला एक चांगल्या प्रकारची आपल्या शिवसैनिकांना एक चांगल्या प्रकारची ऊर्जा मिळेल असा विश्वास व्यक्त करतो.
विकासाच्या माध्यमातून भटवाडीचा पाहता येईल का?
नक्कीच या ठिकाणी काही स्लम डेव्हलपमेंट बाकी आहे. त्या स्लम डेव्हलपच्या माध्यमातून साहेबांना आम्ही पत्र पण दिलेलं आहे की एक चांगल्या प्रकारचं क्लस्टर डेव्हलपमेंट करा, जेणेकरून छोटे छोटे, कारण इथे कसं होतं की आमच्याकडे फनल झोन आहे आणि फनल झोन असल्यामुळे या ठिकाणी डेव्हलपर कुठचीही पुनर्विकास करण्यासाठी म्हणजे इकडे लक्ष देत नाहीत, कारण त्यांना जो फायदा पाहिजे असेल तो त्यांच्या मनासारखा होत नाही, त्यामुळे ते इकडे लक्ष देत नाहीत. त्यामुळे आपले नगरविकास खातं आपल्या साहेबांकडे आहे आणि त्यामुळे सगळेच ह्या ठिकाणी आम्ही आमचा 70% जवळजवळ भाग हा स्लम विभाग आहे. त्यामुळे मी साहेबांना एक विनंती केली आहे की साहेब, आपल्या जशी कामराजनगरच्या धर्तीवरती ह्या ठिकाणी आमच्या स्लम विभागाचा पुनर्विकास व्हावा, त्याचप्रमाणे आमच्याकडे 48 एकरमध्ये वसलेली सगळं बर्वेनगर कॉलनी आहे, त्यांचाही विकासाचं धोरण करायचं आहे आणि त्यांना एक चांगल्या प्रकारची घरं आणि जास्तीत जास्त क्षेत्रफळाची घरं मिळावीत यासाठी आपण आग्रही आहे.